माझं नाव सलीम सय्यद पामा मी माझी सभापती परिवहन समिती महानगरपालिका तर आमचे नेते अजितदादा साहेब यांच्या उद्या ते पराड संघटनेचे काही लोक ते लोकांनी ते उलटसुलट भाषणबाजी करून दादाला ते थे, त्यांच्या थे थे, बोर्डला बॅनरला दगड ते टमाटे मारून ते केले ते चुकीचे केले तिने तसं करायचं नाही ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आहे व शेतकरीच्या विषयीमध्ये यापुढे स्वतः दादानी एकतीस हजार कोट रुपयेचं पॅकेज स्वतः अजि दादानी मंजू मंजूर म्हणजे सी एम साहेब व स्वतः तिने बसून कॅबिनेट मिनिस्टर सगळे बसून तिने स्वतः हे केले तर शेतकऱ्याचे विरोध नाही आहे दादानी दादा स्वतः शेत दादा एक शेतकरी शेत आहे जादा कवा पण शेतकऱ्याचे आवाज उठवते विधानसभामध्ये तर आपण तुम्ही लोकांचे का पण रडस उडळ बोलते ते बोलू नका आम्हाला पण जबा नाही आम्ही पण का पण करू शकतो थोडं तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही और ते आता कोण कोण बोलले ते आता तिला का त्यांचे काय आहे ते आम्ही बोलू नका पब्लिकला माहीत आहे सोलापूरचे तुम्ही काय आहे का आपण पण काय आपल्याला बघायचं आपण नंतर बोलायचं तुम्ही फक्त आमची युज विनंती आहे की बाबा तुम्ही तुम्हाला निवेदन द्यायचं आहे का द्यायचं आहे तुम्ही नाही करा लोकशाही पद्धत नाही करा तुम्ही असं करायचं ते फालतू लोक करते तुम्ही फालतू काय का तुम्ही आम्ही एवढं बोलणार आहे आमचं मन दुखलं की दादाला तुम्ही असं म्हणले म्हणून आम्ही सदरप्र परिषदना येऊन आम्ही फिर्याद दिलेला आहे तक्रार दिलेली आहे आम्ही याच्या पुढे ते अजित कुलकर्णी खालीद म्हणार ते शेख नायकोडी कोणकोणते हे कार्यकर्ता त्यांचे पारा संघटनाचे ते।, ते कैदीशी त्यांच्यावर कारवाई होईल आम्ही तक्रार दिलेली आहे याच्यापुढे तुम्ही का केले तर याद रागा फिर आम्ही का करणार ते बघा आम्ही पण काय अजितदादार कार्यकर्ता आहे एक एवढा तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही सगळ्या सोलापूरला माहीत आहे म्हणलं तुम्ही लोक कसे आहेत काय काय सविस्तर आता आम्ही काय बोलायचं साहेब तुम्हाला माहीत आहे तुम्ही पत्रकार बंधू तुम्हाला माहीत आहे आता आम्ही बोलून आम्ही कशाला आमचे जबान खराब करून घ्यायचे मला कोणालाच्या विरोध तुम्ही बोलताना मला बघाच्या तुम्ही काय आहे ते नंतर मी सांगायचे तुम्ही एक नेताला खुश करा तुम्ही कोणचे परत नेताला का पण बोलायचं म्हणजे चुकीचे आहे तसं बोलू नका तुम्ही आम्ही बोललो आहे आम्ही रोडवर आले तर लय तुम्हाला मंग एवढं लक्षात घ्या तुम्ही आमच्याकडे पण लय आम्ही का करतो बघा उगा आमचे नेता नेताविषयी तुम्ही सांगू नका लोकप्रतिनिधी लोक, लोक म्हणजे तुम्ही कैद्यांनी करा काय करायचं आहे तुम्ही जाऊन भेटा नेताला भेटा नेता सांगू दे हां तुम्ही का पण उलटसोड सांगायला लागले आहे फक्त एवढं सांगतो मी तुम्ही का बोलू नका एवढंच आमची निवे ज्या पुढे का झालं तर आम्ही काय करणार ते दाखवतो आम्ही करून दाखवतो त्यांच्या नेता येऊ दे सोलापूरमध्ये तर आम्ही राष्ट्रपती पक्ष और आमचे कार्यकर्ता आमचे लोक काय करणार ते आम्ही दाखवतो करून